होते.
छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, लक्षात घ्या.
त्यात हो का?
नाही तर तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं, लक्षात घ्या. रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला, ब्राह्मणाला बोलशील ना, लक्षात ठेव.
इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना कोल्हापूरमध्ये येऊन मारण्याची धमकी देण्यात आल्यानंतर राज्यात खळबळ उडाली असून अनेकांनी या धमकीचा निषेध केलाय. एका व्यक्तीनं कॉल करून धमकी दिल्याची माहिती इंद्रजित सावंत यांनी दिली. हा व्यक्ती नागपूर येथील प्रशांत कोरटकर असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान ही रेकॉर्डिंग सावंत यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली असून त्यात धमकी देणारा व्यक्ती हा अर्वाच्य शिवीगाळ करत असल्याचं दिसून येतंय. संभाजी महाराज यांना अय्याश म्हणत छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख करत वादग्रस्त विधान केलं. तो इथेच थांबला नाही. माझे गाव गुगलवर शोध, ब्राह्मणांना हलक्यात घेऊ नको, ब्राह्मणांची अवकात दाखवून देऊ, जिथे बोलवशील तिथे येऊ, तुझ्या घरात येऊन मारेन असं धमकी देणारी व्यक्ती म्हणत आहे. सदर व्यक्ती हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निकटवर्ती असल्याचं बोललं जात आहे. अशातच आता या प्रकरणावर अभिनेते Kiran Mane यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांनी छत्रपती उदयनराजे भोसले यांना याबाबत प्रश्न विचारलेत. छत्रपती उदयनमहाराज आणि आदरणीय बाबाराजे, एक सातारकर तुम्हाला हक्कानं विचारतो आहे. इंद्रजित सावंतांना आलेल्या धमकीच्या फोनमध्ये छत्रपती शिवरायांबद्दल आणि मराठ्यांबद्दल केलेली घृणास्पद विधानं तुम्हाला मान्य आहेत का? की आपल्या आईबाबांचे वाभाडे निघूनही आम्ही लाचारच राहू, तुम्ही म्हणाल तसं, असं Kiran Mane यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.